इथे सराव सामना.
1 2 3.
गुड इव्हनिंग मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आताचा व्लॉग मी संध्याकाळपासून चालू केला आहे, कारण आपल्याला जायचं आहे जोगेश्वरीला. तिथे जय जवान यांचं गोविंदा पथक आहे, त्यांची तिकडे सराव चालू आहे जोगेश्वरीच्या मैदानात. तिकडे आजचा प्लॅन होता आमचा जायचा. आता आम्ही जस्ट निघालो आहे, संध्याकाळ झाले, वाजलेत आता 5:30. आता आम्ही निघालो इथून आणि नितेश मला डायरेक्ट भेटणार आहे एअरपोर्ट रोडला. तिकडे त्याचं आज ऑफिस आहे, सो तो आता डायरेक्ट तिकडे आपल्याला एअरपोर्ट रोडला भेटणार आहे. आता आपण निघायचं आहे. आणि जय जवान पथक यांचा सराव सामना मी का दाखवतोय ते पण तुम्हाला रिझन सांगतो. कारण ते असं एक पथक आहे ज्यांनी 9 या 10 थर असे लावलेत बॅक टू बॅक. जिथेही जातात तिथे 9 या 10 थर तरी लावतात. सो त्यांचा एक वर्ल्ड रेकॉर्ड आहे. सो त्यांचा आज आपण प्रॅक्टिस बघूया. भेटू लवकरच. सो आजचा क्लायमेट जरा संध्याकाळचा छान वाटतोय, पाऊस येण्याची शक्यता नाही आहे सध्या तरी. सो आता आपण निघू. आता ढग पण आता असं वाटत नाही पाऊस येईल म्हणून. आपली बाईक इथे लागली आहे तिथे समोर. आता आपण निघू आता. सो माझं ड्रीम होतं त्यांना समोर बघायचं, जय जवान गोविंदा पथकांना. सो त्यांचा सराव सामना कसा होतो, कशा पद्धतीने होतो हेही मला बघायचं होतं. आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचं इंस्टाग्रामचं पेज मी तुम्हाला लिंक देतो, तुम्ही फॉलो करू शकता त्यांना. आणि let's go, बघूया आणि दाखवतो तुम्हालाही त्यांचा सराव सामना. चलो आता let's go, भेटू आपण लवकरच आणि तुम्हालाही दाखवेन त्यांचं प्रॅक्टिस सेशन कसं असतो, कशा पद्धतीने मुलं ते जमा करतात, कुठून कुठून मुलं येतात त्यांच्या सराव सामन्यात, तेही तुम्हाला सांगतो. भेटू आपण लवकरच. सो जस्ट इथे एअरपोर्ट रोडला पोचलो आणि इथे नितेश पण आलाय. तुम्ही बघू शकता इथे मेट्रो स्टेशन आहे इथे. सो आता आम्ही निघतोय आता डायरेक्ट जोगेश्वरीला. चला भेटू आपण डायरेक्ट तिथे.
दाखवायचं होतं व्हिडिओमध्ये.
सो फायनली आम्ही पोचलो आहे जोगेश्वरीला. आपल्याला जायचं आहे इथून आता वर डायरेक्ट आहे, तिकडे त्यांची प्रॅक्टिस चालते. हे वेगळ्या मंडळाचं आहे. इथे जोगेश्वरी आहे रोड हा. आता आपण जाऊ. सो आपण फायनली पोचलो आहे जय जवान जिथे प्रॅक्टिस करते त्या मैदानात, जोगेश्वरीला आहे. सो आता वाजलेत 7 वाजून 5 मिनटं झालेत. आता 8:30-9ला प्रॅक्टिस चालू होईल त्यांची.
हे असं काहीसं मैदान आहे जिथे प्रॅक्टिस चालू होणार आहे. इथे सराव ते प्रॅक्टिस चालू आहेत मस्त.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Half squat. 1, 2, 3, 4, 5, 6, 5, 6, 7, 8, 9, 10. Down. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जय जवान मंडळाचा प्रो गोविंदा हा एक स्पर्धा येतोय आता. तो त्यांनी मला व्हिडिओ शूट करायला दिला नाही, ह्याच्यामुळे तो जेवढं आम्हाला शूट करायला भेटलं तेवढं आम्ही शूट केलं. आणि त्यांचे प्रॅक्टिस एकदम अफाट आणि सगळ्यांचं फिटनेस लेवल तर एवढं भारी होतं. सो खूप छान वाटलं. फर्स्ट टाईम गेलो होतो तिकडे. आणि let's see, आता आपण 18 ऑगस्टपर्यंत त्यांनी सांगितलं यायला परत व्हिडिओ शूट करायला. सो आपण जाऊ तिकडे, व्हिडिओ शूट करू चांगला. आता आपण जाऊ घरी. आता इथे मी नितीनला सोडला. सो दहीहंडीच्या आधी एक स्पर्धा असते, प्रो गोविंदा, खूप मोठी स्पर्धा असते. अख्ख्या पूर्ण एशियामधून येतात आणि त्यामधून हे एक पहिलं असं मंडळ आहे ज्यांनी 10 थर लावलेत. सो खूप भारी वाटलं, सराव त्यांचा बघितला, खूप मेहनती लोक आहेत. आता जेव्हा दहीहंडीचा कार्यक्रम होईल तेव्हा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. सो आता आम्ही इथे व्हिडिओला एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त प्रेम करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.